अवैध हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यावर पोलिसांची धाड, तब्बल सत्तावीस हजारांचा दारू साठा पकडला. नूतन पोलीस निरीक्षकांची धाडसी कारवाई. माहूर तालुक्यात अवैध देशी दारू, हातभट्टी दारू, विदेशी दारू ही जोमात विक्री केली जात आहे. यामुळे अनेकांचे संसार हे देशोधडीला लागत आहेत. तर दुसरीकडे मात्र देशी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या माफियांचे मनोबल वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. परिसरामध्ये देशी दारू विक्री करणाऱ्यांची संख्या वाढल्याने अनेक कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडत आहेत व तशा तक्रारी स्थानिक पोलीस प्रशासनाला मिळाल्याने नव्याने रुजू झालेले दबंग पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः सहकाऱ्यांसमवेत अनेक गावात धाडी टाकून चार दारू विक्रेत्यावर एकाच दिवसात तब्बल चार गुन्हे दाखल केले. त्यामुळे दारू विक्री करणाऱ्या माफियांना चांगलाच घाम फुटला असून त्यांची झोप उडाली आहे. त्यामुळे अवैध दारू विक्री करणाऱ्या माफियांचे चांगलेच धाबे दणाणल्याचे चित्र दिसून येत आहे. कुपटी, रामपूर तांडा, पापलवाडी तांदळा या गावात पोलिसांनी धाड टाकून एकूण सत्तावीस हजारांचा दारू साठा जप्त केलाय. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, पोलीस उपनिरीक्षक Sandeep Boinwad, A S I Babu Jadhav, police Naik Prakash Gedam, police head constable Gajanan Chaudhari, Sharda Sut Khamankar, Sagar Darange, Navnath Korde, Dnyaneshwar Veldode, Prashant Bhopale, Sandeep Gopan Gopanwad, Datta Sontakke, Dnyaneshwar Khandade, Pawan Raut, Pushpa Phusnake, महिला पोलीस तारिका राठोड, सोनूताई भुरके, शिल्पा राठोड, शिवानंदा जाधव आदींनी केली आहे. तसेच यानंतर अवैधरित्या हातभट्टी देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्यांना महाप्रसादासह जेलची हवा खावी लागेल असा कडक इशारा नव्याने रुजू झालेले दबंग पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी माफियांना दिलाय. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.